आज आपण एक वाळवणीचा पदार्थ बघतोय, तर एकाच मिश्रणापासून आपण तीन वेगवेगळे पदार्थ बघतोय. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला पालक घालणार आहोत. तर एका पालकाच्या गड्डीचा मी चौथा भाग घेतला आहे, कारण इथे मला वाळवण्याला जागा थोडी कमी पडते म्हणून छोट्या छोट्या प्रमाणामध्ये तुम्हाला मी दाखवत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर एक मोठी गड्डी घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे जिरे आणि थोडासा ओवा आपल्याला घालायचा आहे. जर तुम्हाला हे papad तिखट हवे असतील तर यामध्ये तुम्ही मिरच्यासुद्धा घालू शकता. आता आपण यामध्ये पाववाटी पाणी घालूया आणि अशा पद्धतीची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. यामध्ये थोडे जाड कण असता कामा नये, तर अशा पद्धतीने आपण हे वाटून घ्यायचं आणि हे मोजून घ्यायचे. तर पाऊण वाटी हे भरलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे मिश्रण आपण एका कढईमध्ये घालणार आहोत. तुम्ही इथे पातेल्याचा वापरसुद्धा करू शकता जर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये हे papad करायचे असतील तर. आता हे मिश्रण आपण कढईमध्ये टाकलं आहे आणि त्यामध्ये आपण पाव चमचा सोडा घालणार आहोत. जर मोठ्या प्रमाणात करायचं असेल किंवा एक किलोचं करायचं असेल तर एक चमचाभर तुम्ही वापरला तरी चालेल. त्यानंतर पाव चमचा आपण इथे हिंग घेतलाय. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचे. वाळवणीचे पदार्थ करताना मिठाचं प्रमाण हे थोडंसं कमी ठेवायचं आहे आणि पाव चमच्यापेक्षा थोडासा जास्त आपल्याला पापडखार लागणार आहे. तर हे छान उकळू द्यायचं आणि उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं. तर छान असं हे मिक्स करून घेऊया. एक किलोचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. तर हे छान उकळू द्यायचं आणि उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर तांदूळ तांदळाचं पीठ बनवताना काय करायचं, तांदूळ स्वच्छ धुवायचे, त्यानंतर वाळवून घ्यायचे आणि त्याचं पीठ तयार करून घ्यायचं. कधी कधी तांदळाला पाण्याचं प्रमाण आपल्याला कळत नाही किती घालायचं असतं. तर सुरुवातीला आपण एकच वाटी वापरले, म्हणजे जेवढ्यास जेवढं आपण पाणी वापरले, जर लागलंच तर पाण्याचा वापर इथे आपण करणार आहोत. सुरुवातीला आपण पालक वाटताना पाव वाटी पाणी वापरलं होतं, त्यानंतर पाऊण वाटी म्हणजे जेवढे तांदळाचं पीठ होतं तेवढंच आपण पाणी वापरलं होतं आणि पुन्हा आपण अर्धी वाटी पाणी इथे घालणार आहोत. तुमचा तांदळाचा प्रकार कोणता आहे त्यानुसार पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणून थोडं थोडं पाणी आपण ॲड करूया आणि घट्टसर हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. इंद्रायणी तांदूळ जर तुम्ही वापरला तर त्याला पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी लागतं. नवीन तांदूळ असेल त्याला पाण्याचं प्रमाण कमी लागतं किंवा जर तुम्ही राशनचा तांदूळ वापरला तर त्याला पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागू शकतं. किंवा तांदूळ जर तुम्ही भिजवून घेतला तर भिजवलेल्या तांदळाला पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी लागतं, म्हणून अगदी थोडं थोडं पाणी आपल्याला ॲड करायचं आहे आणि अशा पद्धतीची उकड आपल्याला तयार करून घ्यायची. इंद्रायणी तांदूळ जर तुम्ही वापरला तर त्याला पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी लागतं. नवीन तांदूळ असेल त्याला पाण्याचं प्रमाण कमी लागतं किंवा आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि छान असं हे आपल्याला मळून घ्यायचे. तर हे खूपच गरम असतं म्हणून एकतर तुम्ही हँड ग्लोव्हचा वापर करू शकता किंवा प्लास्टिकच्या पेपरचा वापर करू शकता किंवा तुम्ही मॅशरने सुद्धा हे मळून घेऊ शकता. तर थोडंसं आपण हे मळून घेऊया. त्यानंतर दोन आपण याचे छोटे छोटे गोळे करणार आहोत. हे गरम असतानाच मळायचं आहे म्हणजे याच्या गाठी होत नाही किंवा अशा पद्धतीने प्लास्टिकची पिशवी हातामध्ये घालू शकता. त्याला थोडंसं तेल लावायचं आणि अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. बऱ्याचदा राशनच्या तांदळाचे papad हे तुटू शकतात म्हणून अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खूपच छान होतात, अजिबात तुटत नाही, फाटत नाही आणि लवकर वाळतात सुद्धा. तर याचे आपण दोन गोळे करूया आणि हे गोळे आपण चाळणीवर ठेवणार आहोत आणि खाली पाणी ठेवून हे पुन्हा आपल्याला वाफवण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. खूपच पौष्टिक असे हे आपले papad तयार होतात. हे तुम्ही भाजूनसुद्धा खाऊ शकता किंवा तळूनसुद्धा खाऊ शकता. यामध्ये आपण पालकाचा वापर केला आहे. जर तुम्हाला तिखट हवे असतील तर यामध्ये थोडीशी मिरचीसुद्धा तुम्ही घालू शकता. तर गोळे तयार झाल्यानंतर हे आपण वाफवायला ठेवायचे आहेत. झाकण ठेवून आपण दहा मिनिटे हे वाफवून घेतले, तुम्ही बघू शकता. इथे मी साचा घेतला आहे, अशा पद्धतीचा साचा घ्यायचा आहे आपल्याला, कारण आपण इथे एकाच मिश्रणापासून तीन वेगवेगळे पदार्थ बघणार आहोत. अशा प्रकारचा साचा तुम्हाला घ्यायचा नाही आहे, कारण आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो एकमेकांना चिकटू शकतो, म्हणून अशा पद्धतीचा सिंगल असलेला साचा घ्यायचा आहे आणि आपण हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. ते फार गरम असतं म्हणून मॅशरच्या साहाय्याने किंवा प्लॅस्टिकच्या साहाय्याने तुम्ही हे मळू शकता. छान असं मळून घ्या आणि मळून झाल्यानंतर हे आपण साच्यामध्ये घालणार आहोत. तर कुठलाही कलर न वापरता तुम्ही बघू शकता मस्त असं हे दिसत आहे. यामध्ये तुम्ही थोडासा फूड कलरसुद्धा वापरू शकता, जेणेकरून छान हिरवेगार आपले papad तयार होतील. मळून झाल्यानंतर छोटा गोळा करायचा. इथे मी प्लास्टिक पेपर घेतला आहे आणि त्यावर आपण अशा पद्धतीने स्ट्रिप्स हे टाकून घेणार आहोत. तर साच्यामध्ये व्यवस्थित दाबून असं मिश्रण भरायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण स्ट्रिप्स ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. खूपच सोपी पद्धत आहे आणि चवीला तर अप्रतिम असे लागतात, तर नक्की घरी ट्राय करून बघा. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण एकसारखे स्ट्रिप्स तयार करून घ्यायचे आहेत. खूप जास्त प्रेस करायचे नाही किंवा खूप जास्त लवकर हात फिरवायचा नाही, नाहीतर ते मधोमध तुटू शकतात, म्हणून अशा पद्धतीने आपण स्ट्रिप्स या तयार करून घ्यायच्या आहेत. खूप कमी वेळामध्ये या स्ट्रिप्स तयार होतात, तुम्ही बघू शकता अजिबात तुटत नाही आहे, छान अशा तयार होतात. जर तुम्ही हात भरभर फिरवला तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्या तुटू शकतात, म्हणून सावकाश हाताने आपल्याला याच पद्धतीने सर्व स्ट्रिप्स या तयार करून घ्यायच्या आहेत. छोट्या छोट्या किंवा अशा पद्धतीने लांब लांब सुद्धा तुम्ही घालू शकता.
खूपच झटपट होत आहेत, तुम्ही बघू शकता. नक्की घरी ट्राय करून बघा. याच पद्धतीने तुम्ही बिटाच्या सुद्धा अशा पद्धतीने स्ट्रिप्स या बनवू शकता. स्ट्रिप्स आपल्या रेडी आहेत. आता आपण दुसरा प्रकार बघूया. तर हाताने जर तुम्ही उचललं तर ते अजिबात तुटत नाहीये. तुम्ही बघा, अशा पद्धतीचे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता त्याच मिश्रणाचा आपण दुसरा पदार्थ बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पापडाचं जे यंत्र असतं ते घेतलं आहे. एका कागदाला आपण थोडंसं तेल लावायचं आणि एका पोळी एवढा आपण गोळा घेतला आहे आणि दुसरा एक कागद घेऊन त्यावर अशा पद्धतीने आपण papad तयार करून घ्यायचा आहे. थोडासा मोठाच papad तयार करायचा आहे आणि साच्याने आपण हे कापून घेणार आहोत. तर इथे मी स्टार वापरला आहे, तुम्ही कुठलाही मोल्ड वापरू शकता आणि अशा पद्धतीने छोटे छोटे स्टार्स आपण तयार करून घेऊया. वेगवेगळे मोल्ड्स बाजारामध्ये मिळतात, तुम्ही आणून अशा पद्धतीने papad हे बनवू शकता. दिसायलाही खूपच सुंदर दिसतात, मुलांना नक्की आवडतील. तर एक्स्ट्राचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा आणि पुन्हा हा आपल्या पिठामध्ये ॲड करायचा. थंड झालं तरीही हे papad तयार करता येतात, अजिबात तुटत नाही. जर एखादा स्टार व्यवस्थित झाला नाही तर पुन्हा मोडून तो तुम्ही पिठामध्ये ॲड करू शकता. अजिबात तुटत नाही, फाटत नाही आणि आपल्या फॅनच्या हवेखाली सुद्धा हे छान वाळतात. फक्त वाळवताना एकदा ऊन नक्की द्या, म्हणजे हे वर्षभर सहज टिकतील. आणि जर तुम्हाला स्टार्स बनवायचे नसतील किंवा स्ट्रिप्स बनवायचे नसतील तर साध्या आपण papad जसे करतो, पुऱ्या करतो त्या पद्धतीने केले तरी चालतील. तर छोटासा गोळा घ्यायचा आणि कागदाला थोडंसं तेल लावून त्यावर ही गोळी ठेवायची, वरून पुन्हा एक कागद ठेवायचा आणि अशा पद्धतीने आपण papad हा तयार करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे असा साचा नसेल तर तुम्ही हे डब्याने सुद्धा प्रेस करू शकता, म्हणजे तुमचा papad हा तयार होईल. तर हा सुद्धा आपण उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे. फॅनखाली सुद्धा हा वाळतो, पण उन्हामध्ये वाळवून घ्या म्हणजे हा छान टिकेल. अतिशय पातळ आणि छान खुसखुशीत हे papad तयार होतात. तुम्ही बघू शकता मस्त हे झाले आहे. आता आपण हे उन्हामध्ये वाळवून घेऊया. दोन ते तीन दिवस छान वाळवून घ्यायचे, कडकडीत वाळवून घ्यायचे आणि वर्षभर हे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. वाळल्यानंतर हे असे दिसतात. थोडासा त्याला कलर हा काळपट येतो, पण तळल्यानंतर पुन्हा हे छान हिरवेगार असे papad आपले दिसतात. तर तिन्ही प्रकार तुम्हाला दाखवते, खूपच सुंदर झाले आहेत, अजिबात तुटत नाही किंवा फाटत नाही. नक्की घरी ट्राय करून बघा. फॅनखाली सुद्धा हे मस्त असे वाळतात. तर स्टार्ससुद्धा खूपच सुंदर दिसत आहेत. आता आपण हे तळायचे कसे किंवा तळल्यावर कसे दिसतात ते बघूया. त्यासाठी तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण तळून घेणार आहोत. सुरुवातीचा याचा कलर थोडासा काळपट येतो, पण तळल्यानंतर याचा कलर छान हिरवागार होतो, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला हे तळायचे नसतील तर तुम्ही हे भाजून सुद्धा घेऊ शकता, ओव्हनमध्ये भाजू शकता किंवा मिठामध्ये भाजू शकता.
आता आपण हे काढून घेऊया आणि papad कसा तळायचा ते सुद्धा बघूया. तर पापडसुद्धा मस्त फुलतोय आणि चवीला तर अप्रतिम लागतो. नक्की घरी ट्राय करून बघा. त्यानंतर स्ट्रिप्ससुद्धा आपण तळून घेऊया, त्यासुद्धा मस्त फुलतायत. बाजारातून विकत आणल्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही घरीच बनवा, छान टेस्ट पण येते, हायजेनिकचा पण आपण विचार करून ते बनवतो. तर नक्की घरी ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने आपण papad हे तळून घेतलेत. तर त्याचा आकार तुम्हाला दाखवते. सुरुवातीचा आकार बघा, कलर बघा आणि तळल्यानंतर आकार आणि कलर बघा, खूपच सुंदर दिसत आहेत आणि चवीला तर अप्रतिम असे तयार होतात. स्ट्रिप्सचा आकार बघा, स्ट्रिप्सचा आकार तो खूपच मोठा झाला आहे आणि अजिबात फाटत नाही, तुटत नाही. अशा पद्धतीचे papad आपले तयार झालेत आणि अतिशय खुसखुशीत होतात. तुम्हाला एक मोडून दाखवते, अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.